श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. पदी भक्त आले कृपापात्र झाले, बहु सिद्ध केले किती उद्धरिले, असामान्य तुमची असे कीर्तिगाथा, म्हणूनीच हा ठेविला पायी माथा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे अष्टमस्कंधे अथ त्रयोदशोऽध्यायः. आगामी सात मन्वंतरांचे वर्णन. श्री शुक म्हणतात, विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव हा सध्याच्या मन्वंतराचा सातवा मनु होय. त्यांच्या मुलाविषयी ऐक. हे राजा, वैवस्वत मनुचे इक्ष्वाकू, नभग, धृष्ट, शर्याती, नरिष्यंत, नाभाग, दिष्ट, करुष, पृषध्र आणि वसुमान हे दहा पुत्र होत. राजा, या मन्वंतरात आदित्य, वसु, रुद्र, विश्वेदेव, मरुद्गण, अश्विनी कुमार आणि ऋभू हे देवांचे गण असून पुरंदर त्यांचा इंद्र आहे. कश्यप, अत्री, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि भरद्वाज हे सप्तर्षी आहेत. या मन्वंतरांमध्ये सुद्धा कश्यपापासून अदितीच्या ठिकाणी आदित्यांचा लहान भाऊ वामनाच्या रूपाने भगवान विष्णूंनी अवतार घेतला. अशा प्रकारे मी थोडक्यात तुला सात मन्वंतरांचे वर्णन ऐकविले. आता भगवंतांच्या शक्तीने युक्त अशा पुढे होणाऱ्या सात मन्वंतरांचे वर्णन करतो. परीक्षिता, मी तुला यापूर्वीच सहाव्या स्कंधामध्ये सांगितले होते की संज्ञा आणि छाया अशा विवस्वानाच्या दोन पत्न्या होत्या. काही लोक म्हणतात की त्याची वडवा नावाची तिसरी पत्नी होती. त्यांच्यापैकी संज्ञेपासून यम, यमी आणि श्राद्धदेव अशी तीन संताने झाली. छायेला सुद्धा सावर्णी, शनैश्चर आणि तपती नावाची कन्या अशी तीन संताने झाली. तपती सवर्णाची पत्नी झाली. वडवेचे पुत्र अश्विनी कुमार झाले. आठव्या मन्वंतरात सावर्णी मनु होईल. निर्मोक, विरजस्क इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्यावेळी सुतपा, विरजा आणि अमृतप्रभ नावाचे देवगण होतील. विरोचनाचा पुत्र बली या देवतांचा इंद्र होईल. तीन पावले भूमी मागणाऱ्या वामनांना याने त्रैलोक्य दिले. ज्या बलीला भगवंतांनी बांधले होते त्यालाच नंतर प्रसन्न होऊन त्यांनी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ अशा सुतल लोकाचे राज्य दिले. यावेळी तोच इंद्राप्रमाणे तेथे आहे. यापुढेही तोच इंद्र होईल आणि सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण अशा इंद्रपदाचा सुद्धा त्याग करून परमसिद्धी प्राप्त करून घेईल.
गालव, दीप्तिमान, परशुराम, अश्वत्थामा, कृपाचार्य, ऋष्यशृंग आणि आमचे वडील भगवान व्यास हे आठव्या मन्वंतरात सप्तर्षी होतील. सध्या ते योगबलाने आपापल्या आश्रममंडलात राहत आहेत. देवगुह्याची पत्नी सरस्वतीपासून सार्वभौम नावाचा भगवंतांचा अवतार होईल. हेच प्रभू पुरंदर इंद्रापासून स्वर्गाचे राज्य काढून घेऊन बलीला देतील. हे राजा, वरुणाचा पुत्र दक्षसावर्णी नववा मनु होईल. भूतकेतू, दीप्तकेतू इत्यादी त्याचे पुत्र असतील. पार, मरीचिगर्भ इत्यादी देवांचे गण होतील आणि अद्भुत नावाचा इंद्र असेल. त्या मन्वंतरांमध्ये द्युतिमान इत्यादी सप्तर्षी होतील. आयुष्मानाची पत्नी अंबुधारेपासून ऋषभाच्या रूपाने भगवंतांचा अंशावतार होईल. अद्भुत नावाचा इंद्र त्यांनीच दिलेल्या त्रैलोक्याचा उपभोग घेईल. उपश्लोकाचा पुत्र ब्रह्मसावर्णी दहावा मनु होईल. त्याच्या ठिकाणी सर्व सद्गुण असतील. भूरिषेण इत्यादी त्याचे पुत्र होतील आणि हविष्मान, सुकृती, सत्य, जय, मूर्ती इत्यादी सप्तर्षी होतील. सुवासन, विरुद्ध इत्यादी देवांचे गण होतील आणि शंभू इंद्र होईल. विश्वसृजाची पत्नी विशुचीपासून भगवान विश्वक्सेनाच्या रूपाने अंशावतार ग्रहण करून शंभू नावाच्या इंद्राशी मैत्री करतील. अत्यंत संयमी असे धर्मसावरणी अकरावे मनु होतील. सत्य, धर्म इत्यादी त्यांचे दहा पुत्र होतील. विहंगम, कामगम, निर्वाणरुची इत्यादी देवांचे गण होतील. अरुण इत्यादी सप्तर्षी होतील आणि वैधृत नावाचा इंद्र होईल. आर्यकाची पत्नी वैधृतेपासून धर्मसेतूच्या रूपाने भगवंतांचा अंशावतार होईल आणि त्याच रूपामध्ये ते त्रैलोक्याचे रक्षण करतील. परीक्षिता, रुद्रसावरणी बारावा मनु होईल. देववान, उपदेव, देवश्रेष्ठ इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्या मन्वंतरामध्ये ऋतधामा नावाचा इंद्र होईल आणि हरित इत्यादी देवगण होतील. तपोमूर्ती, तपस्वी, आग्निध्रक इत्यादी सप्तर्षी होतील. सत्यसहाची पत्नी सुनृतेपासून स्वधामाच्या रूपाने भगवंतांचा अंशावतार होईल आणि त्याच रूपात भगवान त्या मन्वंतराचे पालन करतील. परम जितेंद्रिय देवसावरणी तेरावा मनु होईल. चित्रसेन, विचित्र इत्यादी त्याचे पुत्र होतील. सुकर्म, सुतराम नावाचे देवगण होतील. तसेच इंद्राचे नाव दिवस्पती असेल. त्यावेळी निर्मोक, तत्वदर्श इत्यादी सप्तर्षी होतील. देवहोत्राची पत्नी बृहतीपासून योगेश्वराच्या रूपाने भगवंतांचा अंशावतार होईल आणि त्याच रूपात भगवान दिवस्पतीला इंद्रपद देतील. इंद्रसावरणी चौदावा मनु होईल. उरु, गंभीर, बुद्धी इत्यादी त्याचे पुत्र होतील. त्यावेळी पवित्र, चाक्षुष हे देवगण होतील आणि इंद्राचे नाव शुची असेल.
अग्नी, बाहू, शुची, शुद्ध, मागध इत्यादी सप्तर्षी होतील. त्यावेळी सत्रायणाची पत्नी वितानापासून बृहद्भानूच्या रूपाने भगवान अवतार ग्रहण करतील आणि कर्मकांडाचा विस्तार करतील. परीक्षिता, ही चौदा मन्वंतरे भूत, वर्तमान आणि भविष्य अशा तिन्ही कालात चालू असतात. यांच्याचद्वारे एक सहस्र चतुर्युगाच्या कल्पाची समयाची गणना केली जाते. अध्याय तेरावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायाम् अष्टमस्कन्धे मन्वन्तरानुवर्णनं नाम त्रयोदशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परम्. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली वरदहस्त धर मम शिरी. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. जरी नाशिवंतसे देह माझा परी त्याच देही सदा वास तुझा. मला बुद्धी दे गुण तुझेच गाया क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.